नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या गुरसाळे येथे भव्य दिव्य एकादत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट्स आत्ताच महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती मित्रांनो काढण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, आपला प्रत्येक मैदानात आतुरता असतेच की आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, या मैदानाच्या गटाच्या लाईव्ह लॉट्समध्ये मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटामध्ये आपला मोहिल शेठ धुमाल आपला माहितीच आहे, विराट विराटचं नियोजनसुद्धा मोहिल शेठच करतात. त्याच्यामुळे विराट किंवा बकासुर उद्याच्या मैदानात शंभर टक्के आपला दिसू शकतो. बकासूरसुद्धा मित्रांनो उद्या पाळण्याची शक्यता आहे. तर नक्की कोणत्या गटात, तर मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी निघाले गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरती, गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरती विराट किंवा बकासुर आपल्या पालताना दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्यानंतर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.